यश ढोक आत्महत्या प्रकरण, सेक्सटॉर्शनच्या गुन्ह्यातील मुख्य आरोपीला झारखंडमधून अटक. पोलिसांनी दाखवलेल्या निर्णायक तपासामुळे उघडकीस आलेल्या सेक्सटॉर्शनच्या जाळ्यानं समाजाला धक्का दिलाय. एक निर्दोष विद्यार्थी, एक संपूर्ण कुटुंब आणि एक समाज घालवलेलं भविष्य. Garja Maharashtra twenty four news चॅनलनं यश ढोक आत्महत्या प्रकरणावर दिलेल्या बातमीनं राज्यभरात खळबळ उडवली. दहा डिसेंबर दोन हजार चोवीस रोजी रामटेक तालुक्यातील मनसर गावातील यश ज्ञानेश्वर ढोक या सतरा वर्षीय बारावीच्या विद्यार्थ्यानं गळफास घेतलाय आणि त्याच्या आत्महत्येमागे समोर आलेलं एक भयंकर सेक्सटॉर्शन. दहा डिसेंबर रोजी यशच्या मोबाईलवर अनोळखी क्रमांकावरून धमकी वजा मेसेज आले. यशला सांगितलं गेलं की त्याचे विवस्त्र फोटो त्यांच्या घरच्यांना पाठवले जातील आणि त्यासाठी पाच हजार रुपयांची मागणी देखील करण्यात आली. भयग्रस्त झालेल्या यशने तात्काळ पैसे पाठवले, मात्र फसवणूक काही थांबली नाही. पुन्हा पुन्हा मेसेजेस आले आणि पैशाची मागणी सुरूच राहिली. अशा मानसिक दबावाखाली यशने अखेर गळफास घेऊन आपलं जीवन संपवलं. यशच्या आत्महत्येची माहिती मिळताच रामटेक पोलिसांनी तात्काळ तपास सुरू केला. पोलिसांनी यशचा मोबाईल ताब्यात घेतला आणि त्यावरून काही महत्त्वाच्या क्रमांकांचा शोध घेतला. त्या क्रमांकांचा तपास करताना पोलिसांना माहिती मिळाली की यशला धमकी देणारा नंबर झारखंडमधून सक्रिय आहे. या तपासातून उघडकीस आलं की हे एकट्या व्यक्तीचं कृत्य नाही, तर एक संघटित सायबर गुन्हेगारी नेटवर्क आहे. यासाठीच रामटेक तालुका भाजपा पदाधिकारी आणि उपविभागीय पोलीस अधिकारी रामटेक यांना यश ढोक आत्महत्या प्रकरणातील सर्व दोषींना अटक करून त्यांच्यावर दंडात्मक कारवाई करण्यात यावी यासाठी एक जानेवारी रोजी निवेदन देण्यात आलं. तर याचाच पाठपुरावा म्हणून या घटनेतील शिल्लक आरोपीच्या शोधात रामटेक पोलिसांचे पथक झारखंड येथे गेल्याची माहिती पुढे येत आहे. पोलीस अधीक्षक हर्ष ए पोद्दार यांच्या मार्गदर्शनाखाली रामटेक पोलिसांनी तपास सखोलपणे केला आणि बावीस डिसेंबर रोजी झारखंड येथून मुख्य आरोपी ओमप्रकाश प्रसाद दुलारचंद महतो वय वर्ष पस्तीस याला अटक केले. आरोपीच्या मोबाईलमधून तांत्रिक पुरावे मिळाले की आणि त्यांच्या चौकशी दरम्यान उघडकीस आलंय आरोपी एक सेक्सटॉर्शन रॅकेटचा भाग आहे, ज्यामध्ये तो तरुणांना फसवून पैसे उकळत होता. आरोपी ओमप्रकाश महतो, जो झारखंडमधील हजारीबाग जिल्ह्यातील बीजटोला गावाचा रहिवासी आहे, त्याला सध्या पोलीस कोठडीत ठेवण्यात आलं. आरोपीकडून अधिक माहिती मिळवण्याचा पोलिसांचा तपास सुरू आहे. यामध्ये आणखीन आरोपींचा समावेश होण्याची शक्यता आहे. पोलिसांनी सांगितले की ओमप्रकाश महतो यांच्यासोबत इतर सायबर गुन्हेगारांच्या जाळ्यात उघडकीस येण्याची शक्यता आहे. आजकाल सोशल मीडियाचा वापर करत या प्रकारच्या गुन्ह्यांना कितीच वाढत आहे. जर त्याचं स्वरूप एकसारखं असलं तरी प्रत्येकाच्या आयुष्यावर त्याचा वेगळा परिणाम होतो. यश ढोकप्रमाणे अनेक निरपराध विद्यार्थी अशा घटनांचे बळी ठरत आहे. सेक्सटॉर्शन हे एक अत्यंत घातक आणि मानसिकदृष्ट्या हानिकारक गुन्हा बनलाय. या गुन्ह्याच्या वाढत्या प्रकरणामुळे समाजाला जागरूक होण्याची अत्यंत आवश्यकता आहे.
पालकांना आपल्या मुलांशी नियमित संवाद साधा आणि त्यांना ऑनलाईन धोक्यांविषयी जागरूक करा. विद्यार्थ्यांनी कोणत्याही प्रकारच्या धमक्यांना त्वरित अधिकाऱ्यांना कळवावं. सोशल मीडिया आणि डिजिटल पटलांवर त्यांच्या सुरक्षांबाबत सतर्क राहा. समाज म्हणून आपल्याला अशा प्रकारच्या गुन्ह्यांचा सामना करण्यासाठी एकत्र यावं लागेल. पोलिसांनी अथक सखोल तपास करून या गुन्ह्यांचं निवारण करणं आवश्यक आहे. तसेच सायबर सुरक्षा आणि जागरूकतेची कार्यशाळा शाळा, कॉलेजेस आणि संस्थांमध्ये आयोजित केली जावीत. Garja Maharashtra twenty four न्यूजकडून आपल्याला आव्हान, समाजात अशा घटनेला पुन्हा घडू नये न देण्यासाठी सजग व्हा. यश ढोक प्रकरणाचा धडा घ्या आणि आपल्या मुलांसाठी, समाजासाठी आणि भविष्याच्या सुरक्षिततेसाठी आपलं कर्तव्य बजावूया. Garja Maharashtra twenty four news करिता नागपूरहून आमचे प्रतिनिधी पंकज चौधरी, रामटेक.
ताज्या घडामोडी आणि बातम्या जाणून घेण्यासाठी Garja Maharashtra twenty four news या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकन दाबायला विसरू नका, जेणेकरून आपला व्हिडिओ आल्याची ताजी खबर तुम्हाला ताबडतोब मिळेल.